कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातून एक गंभीर सामाजिक मुद्दा समोर आला. येथील चंद्रनगर गावातील विठ्ठलवाडीत चार कुटुंबांनी आपल्याला वाळीत टाकल्याचा धक्कादायक आरोप केलाय. कौटुंबिक वादामुळे सुरुवातीला सचिन पाते यांना वाळीत टाकण्यात आले. त्यानंतर त्यांच्याशी संपर्क ठेवणाऱ्या आणखी दोन कुटुंबांनाही असाच सामाजिक बहिष्काराचा सामना करावा लागत असल्याचा दावा या कुटुंबांनी केला. एकीकडे हे कुटुंब न्यायासाठी झगडत असताना दुसरीकडे गावातील तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आणि ग्रामस्थांनी हे आरोप पूर्णपणे फेटाळले. गावात कोणालाही वाळीत टाकले नसल्याचं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यातही लेखी माहिती दिल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. आता या संवेदनशील प्रकरणात पोलीस काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरलंय.
दरवर्षी आता दोन वर्षे झाली गणपतीत भानगडी करतात. गेल्या वर्षी तर गेल्या वर्षी केली आणि यंदा ते यंदा. चांगला आमचा काय असा कार्यक्रम असेल तर नेहमीच भानगडी करतात. आम्ही त्यांच्या दारात जायत नाही, तरी पण आमच्याकडेच हे करून येतात नाही, ही भानगडी करतात. किती आम्ही त्रास काढणार या लोकांचा.
आम्ही आता गेल्या तीन वर्ष तीन वर्ष वा वालीत आम्ही आहोत. सचिन पात्यांच्याकडे यायचो, ते आमच्याकडे यायचे, त्याच्यामुळे आमच्यावरती दबाव करून आम्हाला वा- वालीत ठेवली त्या लोकांनी. आणि पोरं वगैरे वाडी वाडीमध्ये पोरं खेळायला गेली तरी ती लहान लहान पोरं पण की पोरांना माझ्या बोलतात, जाई आमच्याजवळ आमच्याबरोबर खेळायला यायचं नाही तू तुम्ही तुम्ही वालीत आहात ना, मग आमच्याबरोबर यायचं नाही, आम्हाला असे वाडीतले लोक असा दबाव घालून आहेत. तर पोरं मग अशी एकदम वाईट टोन करूनच राहतात ना घरी, मग घरच्या घरी राहिले की लय त्रास पोरांचा पण वाढतं. त्याच्यामुळे आम्हाला या बायकांचा पण वाडीतल्या महिला मंडळाचा पण लय त्रास आहे आम्हाला.
आम्ही आता ह्या गावामध्ये म्हणजे वालीत टाकले गाववाल्यांनी, तर त्याच्यामध्ये काहीतरी गावातली मेन मेन लोकं असतात, त्याच्यामुळे हा होतोय. बाकीच्या लोकांना काय माहीत नसतो. म्हणजे गावचा अध्यक्ष, वाडीचा अध्यक्ष, सचिव, गावचा सचिव, तंटामुक्ती अध्यक्ष, हे लोक सगळे आहेत ना, हे पहिला हा कांड करतात, त्याच्यानंतर मग सगळा हा याला पुढं पर्याय लागतो. त्यामुळे इथं काहीतरी गावामध्ये घडतोय, ह्याच्यावर पोलीस सुद्धा काही लक्ष देत नाही. आम्ही वारंवार तक्रारी केल्या पोलीस स्टेशनला, तरी सुद्धा त्याच्यावर काही ॲक्शन घेत नाही पोलीस. पण त्याला काय कुणाकडून दबाव आहे की काय काय हे कळत नाही. आणि हा असाच चालत राहिला तर कसा चालायचा?
वाडीमध्ये आम्हाला जास्त फिरायला देत नाही किंवा कुणाकडे जायचं नाही, यायचं नाही, मंदिरात जायचं नाही, मंदिरात कोणत्या गोष्टी करायच्या नाही, गावात जायचं नाही, गावात जास्त फिरायचं नाही, चक्कीवरती जायचं नाही. आणि आम्हाला पालखी आमच्याकडे येत नाही गावाची मंदिरात. आम्हाला सांगतात तुम्हाला वाडीत टाकलं तुमच्याकडे पालखी नाही जाणार म्हणून. आम्ही सगळ्यांना भेटलो पण आम्हाला कोण काय दादच देत नाही कोणत्या गोष्टीचा, म्हणजे या वाडीत टाकल्या विषयाचा दादच आम्हाला देत नाही. आणि आमच्यामुळे बाकीच्या लोक म्हणजे आमचे जे चार कुटुंब त्यांना लई त्रास देतात, मुला बिलांना लई टोमण्याने बोलतात, जाता येताना बोलतात, रस्त्याने जाताना बोलतात. मग आम्ही दिसलो समोर का काय पण अपशब्द वापरून आम्हाला बोलतात.
आम्हाला गावामध्ये कोणत्या फंडामध्ये दे- येऊन देत नाही, कोणत्या स- स- सार्वजनिक कामामध्ये येऊन देत नाही.
का का कोण ब- आमच्याकडे येत नाही किंवा आमच्याकडे पालखी आणीत नाही. पालखी अ, आमच्या बाजून घरात माझ्या ज घराजवळ येते पालखी येते, पण माझ्याकडे येत नाही. हे तिकडे नेऊ नका, ते वालीच आहेत असं सरळ सांगतात. त्यांच्याकडे नेऊ नका पालखी, ते वालीच आहेत, त्यांच्याकडे नाही. असे सचिन पाच्याकडे जातो तेव्हा सांगता, तेव्हा म- आम्हाला पण सांगतात तो त्यांच्याकडे जाता मग तुम्हाला पण आम्ही वाली वालीत टा- टाकले टाकली नाही त्यांच्याकडे जाता म्हणून का बोलता बिलता, तेव्हा त्यांच्याकडे पण आम्हाला त्यांच्याबरोबर वालीत टाकली. त्यासाठी आता म- आम्ही वीज पाहायची माझी पाता आले वेळ आलेली आहे आणि को कुणाचं क हे करायचं आणि कुणा क कुणाकडे जायचं, आम्ही काय करायचं, कुणाचा हातपाय जायचं. आज कोण मेला गेला तर आम्ही कुणाकडे जायचं आणि कुणाकडे राहायचा आणि कुणाचा हातपाय धरायचं आहे, अशी परिस्थिती आमची झालेली आहे.